नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
सिल्लोड नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेत इच्छुक उमेदवारांची गर्दी, एकशे बहात्तर जणांनी दिल्या मुलाखती. सिल्लोड नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज शिवसेना शिंदे गटकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. या मुलाखती आमदार abdul Sattar यांच्या नेतृत्वाखाली पार पडल्या असून शिवसेना पदाधिकारी केशवराव पाटील तायडे, विश्वास दाभाडे, नंदकिशोर सहारे, सुदर्शन अग्रवाल, श्रीराम महाजन, देवदास लोखंडे, दुर्गाबाई पवार यांच्या उपस्थितीत हा संपूर्ण कार्यक्रम पार पडला. आज दिवसभर सिल्लोड शहरातील शिवसेना भवन कार्यालयात हे मॅरेथॉन मुलाखत सत्र सुरू होते. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या या मुलाखती दुपारी चार वाजेपर्यंत सुरू राहिल्या. एकूण अठ्ठावीस नगरसेवक पदासाठी तब्बल एकशे बहात्तर पेक्षा अधिक इच्छुकांनी मुलाखती दिल्याने शिवसेनातील उमेदवारांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली आहे. जवळपास एकशे बहात्तर इतक्या इच्छुक उमेदवारांनी आपल्या उमेदवारी मिळावी यासाठी अर्ज केला. त्यांच्या मुलाखती घेण्यात आल्या. शिवसेना पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक उमेदवारांनी त्यांच्या समर्थकासह मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मुलाखत दरम्यान प्रत्येक उमेदवाराची प्रतिमा, सामाजिक कामातील सहभाग, प्रभागाची माहिती, मागील कामगिरीचा आढावा, स्थानिक जनसंपर्क, सामाजिक गणिते तसेच पक्षनिष्ठा या मुद्द्यावर सखोल चर्चा करून माहिती घेण्यात आली. उमेदवारांची जनाधार क्षमता आणि कार्यकर्त्यांशी असलेले संबंध हे सुद्धा या मुलाखतीत महत्त्वाचे निकष मानले जात आहे. यावेळी पहिल्यांदाच मातंग समाजाकडून भावी नगरसेवक पदासाठी मातंग समाजाचे ज्येष्ठ नेते सखाराम आहिरे यांनीही सिल्लोड शहरात शक्ती प्रदर्शन करत इच्छुक उमेदवार म्हणून मुलाखत दिली. इच्छुक उमेदवार जास्त आहेत, सर्वांचा सखोल अभ्यास विचार करून याबाबत आमदार abdul Sattar योग्य निर्णय घेतील. जो उमेदवार पक्षाकडून दिला जाईल त्या उमेदवारामागे सर्वांनी एक दिलाने खंबीरपणे उभे राहून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार abdul Sattar यांचे हात मजबूत करावे असे आवाहन शिवसेना पदाधिकारी केशवराव तायडे, देवदास लोखंडे आदींनी केले.
नगरपालिकेची निवडणूक पार पडत आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमदार abdul Sattar साहेब शिवसेना कार्यालय या ठिकाणी आज नगरसेवकाच्या मुलाखती घेण्यात आल्या. या ठिकाणी प्रचंड असा उत्साह दिसून आला. जवळपास या ठिकाणी चौदा वार्डमधून एकशे एकसष्ट लोकांनी मुलाखती दिल्या. एवढा प्रचंड उत्साह सिल्लोड नगर परिषदमध्ये उमेदवारांनी दाखवला. माननीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय abdul Sattar साहेब यांच्या प्रेरणेनं या तालुक्याचा मोठा विकास झाला.
म्हणून नगरपालिकेमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवाराची गर्दी बघायला मिळाली आणि हे विकास कामाच्या जोरावर आम्ही सिल्लोड नगरपालिकेची निवडणूक एकतर्फी जिंकणार आहे. आणि नगराध्यक्ष समीर भैया यांची नगराध्यक्ष पदाची उमेदवारी अगोदरच फायनल झाली आहे आणि त्यांचा उमेदवारीचा प्रचार सुद्धा जोमाने सुरू झाला आहे. आजपासून आम्ही सर्व कार्यकर्ते आम्ही सिल्लोड सिल्लोड नगरपालिकेसाठी ग्रामीणचे सर्व कार्यकर्ते, सभापती, उपसभापती, सर्व संस्थाचे चेअरमन, कार्यकारी सदस्य, सर्व सदस्य आम्ही आता कामाला लागलोय. आणि ही नगरपालिका महाराष्ट्रात एक नंबरच्या आणि नगराध्यक्ष एक नंबरच्या मताने निवडून येईल असे मी या सर्व आशा बाळगतो. आणि माननीय आमदार साहेबांच्या वतीनं मी सर्वांना आव्हान करतो, शिवसेना पक्षाच्या वतीनं सर्व कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपण महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि माननीय abdul Sattar साहेब.